यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके शिक्षक, ज्यांनी आपला सायन्स हा विषय पक्का केला, सन्माननीय रफिक मोडक सर यांना मी आम्हा सर्वांच्या वतीने विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि आम्हाला संबोधित करावं.
उर्फ बाबासाहेब सुर्वे माध्यमिक विद्यालय निवळी, सन 1995 1996 दहावीच्या स्नेह मेळावा आज आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं आज हा चांगला असा स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि त्या निमित्तानं उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझेही ते गुरु आहेत. योगायोग चांगला आहे, कारण मी तुमच्या सगळ्यांचे, आम्ही इथे बसलेले गुरु आहेत आणि माझे गुरु आज अध्यक्ष आहेत ते जी. ए. पाटील सर. गुरु म्हटल्यानंतर सगळ्यांना तो प्रसाद भेटलेला असतो आणि मी काय अभ्यासात नाही, पण सरांचा प्रसाद मी पण चांगला खाल्लेला आहे. तर ते पाटील सर, त्याचबरोबर माझ्या बरोबर इथं माझे सहकारी म्हणून इथं पोलीस आणि एक वेगवेगळे पैलू असलेले माझे सहकारी आहेत, त्यांनी माझ्याबरोबर काम केलेले गायत्री पाटील सर, सुंदर इंग्रजी अक्षर, सुंदर संवाद. त्यानंतर मुसळे सर एक अबोल व्यक्तिमत्व, माझ्याबरोबर काम करणार. विज्ञान आणि गणित हे दोन्ही विषय, एक गणित ते सांभाळायचे, विज्ञान मी सांभाळायचो, अर्ध विज्ञान ते आणि मी, असं सतत प्रॅक्टिकल वगैरे तुम्हाला माहिती असेल की मग अगदी आणि त्या एका हाकेनं लांबून आहे, ह्या पर्यंत येणं तेवढं सोपं नाही. आणि तुमच्या वतीने आणि माझ्या वतीने मी त्यांचं अगदी पहिल्यांदा स्वागत आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्यानंतर इथं ग्राउंड म्हटलं आणि व्हॉलीबॉल म्हटलं की त्याच्यात शिक्का मारलेले आणि सगळ्यांचे लाडके, जरी आता त्यांची परिस्थिती येण्यासाठी नाही माणिक सर, तरीसुद्धा ते आले, प्रेमापोटी आले तुमच्या आणि आमच्या. खरंच त्यांचं मी तुमच्या वतीने मी सुद्धा कौतुक करतो. आणि माणिक सर बसलेले असायचे, पुढे व्हॉलीबॉलची टीम तयार करत असायचे आणि त्यांनी त्या हायस्कूलला ग्रँड म्हणून ती ग्राउंडची सुरुवात जी झाली ना बनायची, ती माणिक सरांच्या ग्रँडमधून झालेली आहे. ते व्हॉलीबॉलची टीम आहे, अरुण आहे, रेश्मा आहे आणि गोदार वगैरे ते आहेत. सगळ्यांच्या माझं नावाचं थोडेफार विसरलेलो असेल, पण आहे ते साक्षीला आहे. भाई तर काहीच असायचे. खाली खाली शाळेत असताना आम्ही ती विहीर आणि ती भाजी करायच्या, हे सगळे जुने विद्यार्थी आहेत, त्यांना माहिती असेल, शेतकरी वगैरे इथं आहेत. तर अगोदर मी यांचीच नावं घेतो. बाकी इथं काका म्हणजे ते एक सांभाळले सगळं कुकिंग जे असतात ह्याच्यामध्ये जेवण करण्यासाठी आणि माझं ऑफिस एक काका पण नितांत होते. त्याचबरोबर जसे तुम्ही विद्यार्थी आहात, मित्र म्हणून आले, त्याच्या आमची आजीपासून असलेली आशाताई आमच्या अधूनमधून चकमकी व्हायच्या. त्याचबरोबर आमची अनंतचं नाव घेतलं तर अनंत ओरडायचा, हे पाणी गाडी गेलं, ते गाडी गेलं, तर पाणी काय खालून आणायला लागायचं ना. आपले आहेत, त्यानंतर आमचे शेवाळे आहेत आणि इतर सर्व ह्या शाळेतले माझे आमच्याबरोबर जर सुरुवात करायला शिंदे सर पण होते. बाळूचा शिंदे सरांचा विषय ते थोडा थोडा ते पण शिकवायचे, मी पण शिकवायचो. प्रत्येकाने नशीब पैलू आलेला असेल. आणि चोरके सरांचं मराठी चांगलं होतं, बाकी बाहेरचे काम करायला चोरके सर एक्सपर्ट होते. काय तर याच पद्धतीने सगळे आणि तुम्ही आहात आणि सगळे जे समोर बसलेले जे आहेत ना, ते माझे लाडके विद्यार्थी आहेत. मी सगळ्यांचं तुम्हाला पहिल्यांदा कौतुक करतो, सगळ्यांचा धन्यवाद मानतो, सगळ्यांचं यासाठी कौतुक करतो की मोबाईलच्या युगामध्ये संवादाची कमतरता पडू लागलेली आहे. आणि तुम्ही ही जी प्रथम त्या मला वाटतं आमच्या सावर्ड्यात मी 80चा विद्यार्थी आहे, पण होती 80ला, बाकीचं पण आम्हाला शिकवायला होते. आणि तुम्ही इथे जी सुरुवात केली एक स्नेह मेळाव्याची, तर मी मनापासून माझ्या वतीने आणि माझ्या सहकार्याच्या वतीने तुमचं पहिल्यांदा कौतुक करतो. कुठेतरी आपल्याला आपण शिकत असतो, मला पण आम्ही पण रिटायर झालो, पण कुठेतरी आपली जबाबदारी आहे, कुठेतरी आपली इच्छाशक्ती आहे. माणूस म्हणून जगणं, कुठे जगायचं म्हणून जगणं, हे आपल्याला ते म्हणजे आपल्याला अशा हिशोबात नसावं. कुठेतरी आपण समाजाचं देणं आहे, कुठेतरी आपल्याला काहीतरी केलं समाजाचं ऋण आहे, कुठेतरी आपले मित्र कुठेतरी आहे, तुमच्या 55 आणि 60 मित्रापैकी कोणीतरी खाली असेल, कुठेतरी आपल्याला हात द्यायचा आहे, कुठेतरी कोणाला हाक मारायची आहे, कोणाला हात द्यायची आहे, कोणाला हाक मारायची आहे, कोणाला सपोर्ट करायचा आहे. तेच आपलं जीवन आहे. आपल्याला आयुष्य घडवलं, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला घडवलं आहे, तुम्हाला जी जाणीव असणं आवश्यक आहे. संस्कार आणि संस्कृती दोन शब्द आहेत. संस्कार आम्ही घडवले, तुमच्या आईवडिलांनी घडवलेले आहेत. संस्कृतीची आपल्याला आपली जी संस्कृती, महान भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीयन संस्कृती आहे, महान संस्कृती आहे. आपण माणूस म्हणून जगतो, आपण जातीपाती म्हणून नाही. मित्र माणूस कुठे जगत असतो ना, जगत असताना याची जपणूक करायची आहे, संस्कृती संस्काराची जपणूक करायची आहे आणि ती केली पाहिजे, बरोबर ना? आता मला वाटतं तुम्ही आता 45-50च्या दरम्यान असणारे सगळे विद्यार्थी आहेत. एक चांगला कार्यक्रम तुम्ही एकत्र आलेला आहात आणि या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये काही जणांना गेममध्ये आणि काहीतरी मेसेजमध्ये असत असताना सुद्धा तुम्ही आता चांगलं असं संवाद साधून, संवादाची गरज आहे, संवादाची गरज आपल्यामध्ये ना. आपले मुलं जर आपण पाहिली, मुलांमध्ये जर पाहिलं तर गेम आणि काय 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 सुरू असतं आणि संवाद, हे डायरेक्ट संवाद हे संपलेला आहे. मग विविध प्रकारे संवादाला थोडं ट्रान्सफर केले पाहिजे, आपण थोडंसं संवादाला वळण दिलं पाहिजे की संवाद मोबाईल चांगले संवाद साधले पाहिजे, प्रत्यक्ष संवाद साधले पाहिजे. आणि त्या संस्कारातून आपण एक आपले विद्यार्थी असतील, आपले मित्र असतील, आपला समाज असतील, त्या समाजातून चांगला संवाद साधून संस्कार आणि संस्कृती, चांगला माणूस आणि विद्यार्थी, चांगला माणूस आणि माणुसकीची जपणूक करण्याची गरज आपल्याला आहे. आणि ही सध्याची जबाबदारी आपण जर पेलली तर आपण आपल्या देशाचा आपण अभ्यास करतो काय काय चाललेलं आहे. You are very educated person, you are doing all this thing very well. इथे जर मी विद्यार्थ्यांचं पाहिलं, मला तर राजेशचं आठवण येते आणि अरुणा आहे आणि मया आहे, ते हा कार्यक्रम घडवून आणणारे प्रत्येकाकडे वेगवेगळे पैलू आहेत, प्रत्येकाकडे वेगवेगळे असे नैपुण्य आहे. त्या प्रत्येकजण 100% वाला नाही, प्रत्येकाकडे वेगवेगळे गुणधर्म आहे, प्रत्येकाकडे एक वैशिष्ट्य आहे. त्या वैशिष्ट्याचा प्रत्येकाने उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्याचा उपयोग केला पाहिजे. आपल्यासाठी नाही, आपण दुसऱ्यासाठी जगत असताना तुम्ही जेव्हा येताय ना, आम्हाला हाक मारताय आणि पाया पडताय, तो आनंद आम्हाला वेगळा असतो. काय अपेक्षा नसते माझा विद्यार्थी यावा, मला कोणी शाल द्यावी, फुलं द्यावं, पण तुम्ही मोठे झालेले असता, कोणतरी क्लास 2, क्लास 1 ऑफिसर झालेला असतो आणि आम्हाला सांगतो, मी सांगतो ना माझा विद्यार्थी आहे, जा तू माझं नाव घेऊ, हा आनंद असतो. ह्या आनंदाची आणि ह्या वयामध्ये आम्हाला आनंदाची गरज आहे. कारण खूप बरं वाटतं. मी जात असताना बोलतो, संध्याकाळी आम्ही येत असताना पाटील सरांच्या, आम्ही आणि पाटील घेत होतो, आमचा एक सावळ येत होता, हा बेंडल, बेंडल नाही, बालवे, बालवे नाव, हां, तो आला आणि रिक्षा थांबवला आणि पाटील सरांच्या पाया पडला. सर मला ओळखलं काय? त्याच्या पुढे लक्षात राहणार काही 35 वर्षांनी. तर बोला, ग्रामपंचायत सदस्य आहे बालवे, संदीप बालवे. मग तेव्हा पाटील सरांना चांगलं, पण पाटील सर आपली कमाई आहे, पैसे खूप कमवतात, खूप काय काय मिळत असतं, गाड्या कमवतात, पण तुमच्याकडचं प्रेम, लोकांकडचं प्रेम कमवणं तेवढं सोपं नाही. हां, त्यासाठी आपण थोडं योगदान असतं, योगदान द्यावं लागतं, ते योगदान देण्याची आवश्यकता आहे. आपण सुद्धा जगत असताना माझे तुम्ही विद्यार्थी आहेत, आम्ही सगळ्यांचे विद्यार्थी आहेत, कुठेतरी समाजात तुम्ही थोडं योगदान दिलं पाहिजे, कुठेतरी समाजासाठी जगलं पाहिजे. जी काय पिढी नवीन आहे, पुढे काहीतरी आपल्याला दिसतं, आपल्याला वाईट वाटतं, ते सुद्धा तुमच्या त्याला आमच्यामध्ये चांगले चांगले संस्कार, चांगले आचार आपल्याला म्हणजे चांगलं वागलं पाहिजे. आपल्या वागण्याने दुसऱ्या त्रास नाही दिला, आपण नागपणाने त्रास देणं आवश्यक म्हणजे ते बरं नाही, कारण त्याचा त्याचेही परिणाम वाईट होत असतात. पण आपण चांगलं वागणं, चांगलं राहणं, चांगले संस्कार करणं, चांगले विचारांची विचार प्रदान करणं. बरेच शिक्षक आहेत, फक्त शिक्षक आपण शिकवलं नाही, त्या शिक्षकाच्या पैशातून माझे विद्यार्थी कुठे घडले, कुठे गेले, त्यांनी काय केलं, कुठेतरी एखादं काय चुकत असेल तर त्याचं वाईट मला वाटलं पाहिजे, मला वाटलं पाहिजे. मी घडवायला मी कमी पडलो, मला कदाचित काही गोष्टी वाटल्या, त्याने कदाचित सिगारेट का ओढलं, तो काय दारूमध्ये, कदाचित मीच कमी पडलो असेल की त्याच्यावर संस्कार आहे, मी कमी पडलो कारण मी रुजू शकलो ना, हे कुठेतरी असणं आवश्यक आहे आणि भविष्यात हे आवश्यक आहे, कारण ही गोष्टी लोप होत चाललेल्या आहेत.
तर ह्या सगळ्यांचं तुम्ही चांगला कार्यक्रम सिद्ध केलेला आहे. शिंदे सरांनी चांगली एक संधी दिलेली आहे. प्रत्येक वेळा संधी देणं आवश्यक आहे. प्रत्येक शिक्षक शिंदे सरांची हाकेला रविवार असून मग आलेले आहेत, कारण काही काही वेळा रविवारचं यायला कंटाळा येतो, थोडं प्रश्न असा असतो. ते शिरकर माझा विद्यार्थी, माझ्याबरोबर हायस्कूलला त्यानं पण ते प्राथमिकमध्ये काम केलेलं आहे. पण सगळ्यांची नाव घेऊ शकत नाही, कदाचित विसरलो असेल. सावर्डेकर आहे, काकडे आहे, त्यानंतर रेश्मा आहे इथं व्हॉलीबॉलची चांगली होती, पवार आहे इथं आठवण काढतो, ही आमची विद्यार्थिनी रेपाळ आहे आणि कोदार वगैरे सगळ्या आहेत. आणि हे सगळं तुम्ही कुठेतरी आमच्यातली, आम्हाला काय अपेक्षा नाही, पण कुठेतरी चांगल्या ह्याच्यात आपण जगायचं आहे, सगळं चांगलं करायचं, चांगलं वागायचं, वागण्यातून जग जिंकायचं आहे, समाज जिंकायचा आहे आणि आपल्या आचरणात सगळ्यांना अभ्यास करायचा आहे. मला इथं त्या शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.